ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
औरवाड येथील राजीव पतसंस्थेच्या चेअरमनला कर्नाटकातून अटक. औरवाड येथील राजीव बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या साडेपाच कोटीच्या गैरव्यवहार प्रकरणातील संशयित आरोपी संस्थेचे चेअरमन प्रताप आगरे यांना कुरुंदवाड पोलिसांनी बुधवारी पहाटे कर्नाटक राज्यातून ऐनापूर येथून अटक केली.
औरवाड येथील राजीव पतसंस्थेत मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या लेखापरीक्षण अहवालात तत्कालीन चेअरमन, सचिव, कॅशियर, सर्व संचालक, सराफ यांनी संगनमत करून केलेला आर्थिक अपहार उघडकीस आल्याने औसाकाने त्यांच्याविरुद्ध फसवणूक करणे, दंडनीय विश्वासघात, व्यक्तिमत्वाद्वारे फसवणूक, अप्रामाणिकपणे फसवणूक करून मालमत्ता लपवणे, खोटी कागदपत्रे, खोटे इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड तयार करणे, बनावट कागदपत्रे तयार करणे, फसवण्यासाठी बनावट कागदपत्रे तयार केल्याप्रकरणी चेअरमन, कॅशियर, सोनारासह बारा संचालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील दोन संचालक व एका सोनाराला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. इतर संशयित आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली होती. दरम्यान आज गुरुवारी पहाटे कर्नाटक राज्यातील ऐनापूर येथून संस्थेचे चेअरमन प्रताप आगरे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तर इतर संशयित आरोपींच्या शोधासाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याची पथके रवाना करण्यात आली. ही कारवाई कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, सागर खाडे, संतोष साबळे, सचिन पुजारी, नाग नागेश केरीपाळे आदींनी केली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.